येतच ना?
अरे आम्हाला तरी सांगायचं. हा आम्ही
काय सांगा तुम्हाला? गाडच
झालेलं.
पटवून दिली नसती पोरगी ती.
हा
नको.
आला मार्ग होऊन तिच्या बापाचा.
तुम्हाला काय सांगू उगाच उगाच तुम्ही काय पण मध्ये ऍड करायचे.
अरे का
काय नाही करीत आम्ही. आम्ही किती संसार.
उद्ध्वस्त केले.
होई गाडी भारी आहे पण त्याच्यातून मॉडेल भारी उतरलंय.
कसलं एक नंबर पीस आहे.
राव काय भारी हा.
चला ना.
नाही, ही गाडी बी भारी, ही बी गाडी भारी आहे राव.
Good evening madam.
Good evening.
चला चहा घ्यायला.
नाही नको, it's okay.
येत काय
हा
अरे गाडीत कोणीच नाही. मला वाटलं अजून दोन चार पोरी काय.
बरोबर.
पण पण दोन चार पोरीला भारी बरं काय मॉडेल.
दोन गाडी.
हा
हा आहे ना.
हे लय पांडलं शपथ.
ए शांत बस, हे मॉडेल आहे, तू चार ठिकाणी मॉडेल आहे गप.
काय?
आणि ती म्हणले मी गाडी म्हणले.
अरे गाडी गाडी गाडी.
अच्छा, गाडी घ्यायची का तुम्हाला?
बरोबर बघा
हा बर, काय रेट बसते काय?
बरं बरं.
काय
काय
हा म्हणजे किती रेट आहे त्या गाडीचा काय?
गाडीचा विचार तोला काशीन.
ते एक मिनिट, आमचे हा, आले ते सांगतील तुम्हाला.
हा, नाही नाही, मी थोडं
निनांदी बाईक टॉर्क मोटरमधून चाकणमधून आलोय.
अहो तुम्ही ड्रायव्हर आहे ना, गाडीत घ्या ना बसून.
हो नाही, मी सांगतो थोडी माझा, मी माहिती सांगतो तुम्हाला.
गाडीत बसून घ्या ना तुम्ही.
मॅडमला माहिती नाही, मी सांगतो तुम्हाला जरा माहिती.
मॅडम सांगतील ना.
नाही, मी सांगतो तुम्हाला माहिती थोडीशी.
बरोबर सांगा.
सांगा सर.
टॉर्क मोटरमधून आलोय मी, चाकणच्या शोरूममधून.
हा
चाकणमध्ये आपलं शोरूम आहे. आपली मेड इन इंडिया पूर्ण बाईक आहे. टॉर्कमध्ये टॉर्क मेड इन इंडिया आपलं म्हणजे चाकणचं प्रोडक्ट आहे. पूर्ण जी बाईक आपली चाकण आणि भोसरीमध्ये तयार झालेली आहे. मराठी माणसाची कंपनी आहे. कपिल शेळके कंपनीचे फाउंडर आहे आमचे.
हम्म.
या गाडीचं नाव क्रेटॉस आर आहे. एकदा चार्जिंग केली ना गाडी 180 किलोमीटर जाते तुमची.
180.
180 किलोमीटर जाते पूर्ण.
हो वा वा वा.
पूर्ण गाडीला चार्जिंग करायला तुम्हाला 40 रुपये खर्च येतो.
40 रुपये.
हो हो, तुम्ही पूर्ण घरी करू शकता चार्जिंग.
गाणी घरी करू शकतो ना चार्जिंग? आणि याला स्पीड कितीच आहे?
105 टॉप स्पीड दिला, त्याच्यामध्ये तुम्हाला 5 मोड आहे
ओके.
नाही, तुम्हाला याच्यात आहे ना मागे सगळी माहिती दिलेली ना.
त्याच्यामध्ये.
आणि नाही आम्ही शाळा नाही शिकलो ना, इंग्लिश मध्ये आकडे आहेत ते सगळे.
नाही नाही सर, तुम्हाला कळेल समजेल एवढं.
नाही, मी काय म्हणतो काका,
हा बोला ना सर.
काका
आपण एकदा चार्जिंग केली गाडी, एखादी पोरगी घेऊन गेलो मध्ये बंद पडून बा, नाही तर खाल्लं टोला आम्ही, असं काय होणी.
हो हो चालेल ना. नाही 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 बंद नाही तुम्ही. नाही नाही नाही, तुम्हाला दिलेलं आहे 180 किलोमीटर दिलेलं आहे सर.
एवढ्या लांब न्यायचीच काय पोरगी, जवळ न्यायची मग.
अहो ती स्पोर्ट बाईक आहे.
आणि मला काय म्हणायचं, गिअर किती याला?
बोला. तिला 5 मोड आहे सर. तिला गेअर येत नाही, तिला हातामध्ये मोड येते ते. हो, ते मोड चेंज करू शकता तुम्ही.
हा हा हा. कलर किती त्याच्यात?
त्याच्यामध्ये 5 कलर आहे.
5.
हो, jet black, innocent white, oceanic blue आहे, मिड नाईट ब्लॅक आहे आणि स्ट्रिक्टली रेड आहे. त्याच्यामध्ये 5 कलर आहे.
बरोबर. आणि किंमत याची?
तिची किंमत आहे तुम्हाला 1,70,000 रुपये.
1,70,000.
70,000 रुपये.
आणि आता ही बॅटरी किती वर्ष?
हो, त्याला 5 वर्षाची वॉरंटी दी तुम्हाला पूर्ण बाईकची. हो, पूर्ण 5 वर्षामध्ये काही पण वाढेल झालं तर तुम्हाला रिप्लेसमेंट भेटून जाईल ते.
5 वर्षाची. बर बर. ह्या गाड्याला गाडी घ्यायची, हे ना कोणाच्या गाडीला हात करतोय टमटम.
सर गोली घेत घेऊन टाका गाडी तुम्ही.
हा घेऊन टाका.
हा, तुमचं तर काय नाद आहे का? गोली घेत
घेऊन टाका.
ही गाडी नाही, दुसरी गाडी.
गाडी घेऊन टाकायची लगेच.
अहो
हा भेटेल ना, तुम्ही ही गाडी घ्या, तुम्ही तुम्हाला दुसरी गाडी पण देऊ आम्ही.
हो बघा ना गाडी.
बर बर. मॅडम तुम्ही त्यांना माहिती त्याला थोडस
आता जे सांगितलं त्यांनी सांगितलं, मी फक्त कॅश घेते, कॅश कलेक्ट करते फक्त मी.
नाही नाही तुम्ही बर बर घ्या त्याच्याकडून घ्या कॅश.
नाही, पहिले त्यांना बघू तर द्या गाडी.
दे रे त्यांना कॅश. बर बर.
बघा ना,
गाडी गाडी भारी आहे.
अरे बघ बघ, हे बघ, ह्या मॅडमनी त्याची पप्पी घेऊ घेऊ पप्पी घेऊ घेऊ लिपस्टिकचा कलर गाडीला गेलाय.
हा?
<laughs> लाल भडाक.
लाल भडक.
हा घेऊन टाक, काढ.
लाल भडक पण Suraj चव्हाण लय कडक बाबा.
हा
मग तुला शोभते ती गाडी.
बर मॅडम, काढ ना गाडी खाली.
चालेल.
हा गाडी बर बर.
घ्यायची का पण तुम्हाला?
हा नाही नाही, आम्ही टाइमपास करीतच नाही, आम्ही एकदम सिरियस असतं आपलं.
उगाच टाइम वेस्ट नको नाही का?
लग्न झालंय का?
नाही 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 झालं.
माझं नाही झालं.
हो का?
मग तू थांब ना, मी नंबर लावलाय ना आधी.
माझं बी नाही.
एक काम करू, हाय इथं सोयरीक चालली ना, गाडी घेतो बरं का मी,
तू गाडीचा नंबर लाव.
हो,
पण मग गाडीवर बसायला कोण नाही ना माझ्या माग पाठी माग. मग तुम्ही जर लग्न करीत असल्या तर या दोन्ही गाड्या मी घेतो.
तुमच्या सोबत.
हा म्हणजे तुम्ही, तू आपलं तिकडे हिंड ऐकली ना का बस तू.
म्हणजे मला एक तुला एक.
तू माझी गाडी मी तुझं गेले. चल ना या गाडी करू मग लव मॅरेज.
जाऊ जाऊ.
हा आपलं हिंडा पै पै हिंडा,
पाय पाय नाही गाडी घेतली आपण.
घ्यायची.
शांत बस. मला आवडलंय मॉडेल आपलं, हे हे
काय?
आपलं गाडी गाडी.
हा,
हे मॉडेल.
तुझ्या चॉईसनीच घेतली ना लाल घेतली ना, मग ती माझी गाडी.
हा हा काय तू नीट राह ना, मी नंबर लावलाय ना.
अहो पण दोन गाड्या आहे ना, दोन्ही गाड्यामधून एक एक घ्या ना.
दोन नाही, मला एकच आवडले गुलाबी.
ती घे, ती तू मॅचिंग होती ते बघ, हे काळे कलरची मॅचिंग होती तुला, ती घेऊन टाक.
नाही मॅचिंग नाही, मला लालच आवडले.
ऐ इकडे बरं, अरे
काय करतो अर्धी.
आणा ते आमच्या इकडं आणा.
तुम्ही
ओ
बस बरं, गाडीवर बस बरं.
थांब थांब.
ओ, आमची गाडी खराब होईल, उतरा खाली. तसं नाही चालत.
खरा म्हणजे मग आम्ही काय चालवायचीच नाही कधी रोडवर.
हा
ओ मॅडम, ओ मॅडम ऐका, तुमच्या गाडीचं सामान चांगलं आहे ना?
ओ उतरा, आ उतरा खाली तुम्ही. आमच्या गाडीचं सर्व सामान चांगलं आहे, पण ते लहान मुलांसाठी नाहीये, ते मोठ्या माणसांची गाडी. तुम्ही उतरा खाली.
मला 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 टाकीला आवडली
मग मला थोडीच घ्यायची
काय
गाडीची. टाकीला कडक
उतरा
हा टाकी मला
आहे.
बरं खाली तुम्ही.
मोठलं आवडलं.
हा, तुम्हाला घ्यायची नाही, तुम्ही उगाच उगाच टाइमपास करता.
हा मुतुनी तू.
इथून जा बरं तुम्ही.
मला बोनेट पण लय आवडलं गाडीचं बोनेट.
मला सीट लय आवडलं.
हा का? मला मला हेडलाईट, हे काय म्हणते त्याला, याला काय
डबल सीट नाही आले.
मग ती फोकस
म्हणतात, हा फोकस मडगाड सगळंच आवडलंय.
मोठ खोपले खोपले खोप
अरे तू उतर खाली, चल उतर खाली, उतर. चप्पल काढेन मी, खाली उतर तू,
उतर उतर,
चप्पल गाडी म्हणजे काय आम्हाला
खाली उतर, उतर खाली.
चाल चाल चाल
गाडी घ्यायची नाही काय?
नाही घ्यायची, तुम्ही टाइमपास करता, उतरा खाली, चल
उठ उठ उतर उतर उतर.
अरे उठत.
सांग रे हिला कोण आहे मी.
अरे चल, जत्रा आहे आपल्या गावातली पुढच्या महिन्यात, तुला घेऊ गाडी, उतर.
हिच्यापेक्षा भारी घेऊ.
हा
आलं तुला तसली खिलोनाची गाडी घेऊन ही माझी.
पळ तू, जाय निघ.
जा तुम्ही पण जा, उगाच टाइमपास नका करू आमचा.
हा अरे जाई ना, अय तिकडे खेळा तुम्ही जत्रेतली गाडी. बरं ती ऑफर ऍक्सेप्ट आहे तुम्हाला?
कोणती?
आपलं लग्न लगेच गाडी घेऊन टाकतोय.
अहो पण असं कसं शक्य आहे? मी तुम्हाला ओळखते का?
मग ओळख होईल ना हळूहळू.
अहो पण कशाला करायची ओळख?
आता मला आवडली ना तू, लग्न करू ना आपण.
तुला बघितलं बघितलं आवडले म्हणजे ओळख नाही काही नाही, भेटणं नाही काही नाही, लगेच लग्न.
बरं मला एक सांग, तुला महिन्याचं किती टार्गेट आहे बरं या गाड्या सेल करायचं?
2-3 असतात.
महिन्याला?
महिन्याला 40-50.
बरं, ह्या महिन्यात आहे ना मी 40-50 गाड्या सेल करण्याची जबाबदारी घेतो.
हां.
मग तर करशील लग्न?
100 करशील का?
बरं चल, तुझ्या प्रेमासाठी 100 ना 101 करतो. मग
बरं ठीक आहे, मग सांगते तुला विचार करून मी.
विचार नाही मला, मग कामाला लागायला.
हां ठीक आहे, करेल लग्न मी.
जमतंय, लगेच तयारीला लागतो मी. हा हा, बाय.
हां जा, सगळं वाटा ते. हां बाय. जा. बावळ.